राज्याच्या आणि देशाच्या विकासाच्या हितासाठी आपण आजपर्यंत इथं लढत आहोत. आणि थोडीशी शारीरिक, मानसिक त्रास झालेला आहे, ते आपण नेहमी तुम्हाला सांगतो, if you money is loss, nothing is loss. If you money is loss, nothing is loss. If you health is loss, something is loss. But if your service is loss, everything is loss. त्याला थोडीशी शारीरिक, थोडी मानसिक, आर्थिक पिळवणूक, त्रास झाला तर चालेल, परंतु आपली कायमची रोजंदारीची नोकरी गेली तर आपलं अस्तित्व हे कायमचं संपणार आहे, बरोबर का नाही? म्हणून हा आपला लढा हा अत्यंत चांगल्या बाबींसाठी आणि अत्यंत जे काय आहे ते आपण संविधानिक मागण्यांसाठी वेळोवेळी केलेलं आंदोलन, त्याचा संदर्भ आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री, आपले आदिवासी विकास मंत्री, संबंधित आदिवासी विकास विभागाचे सचिव, संबंधित आदरणीय या आदिवासी विकास विभागाच्या कमिशनर मॅडम, संबंधित अधिकारी यांना सर्व पूर्व कल्पना आहे. कल्पना आहे असं नाही, त्यांना आपण कल्पना दिलेली आहे का नाही? मग आतापर्यंत न्याय मिळालेला आहे का? म्हणून एक घोषणा द्यायची, लढेंगे, लढेंगे, रोजंदारी आमच्या हक्काची, अरे रोजंदारी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? भारत माता की वंदे, वंदे. भगवान बिरसा मुंडा की, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद, रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपण ज्या दिवसापासून आंदोलन केलेलं आहे, वेळोवेळी प्रशासकीय अधिकारी असेल, संबंधित विभागाचे अधिकारी असतील, सन्माननीय आदिवासी विकास मंत्री असेल, आदरणीय मुख्यमंत्री असेल, यांच्याशी आपण वेळोवेळी चर्चा केलेली आहे. परंतु आतापर्यंत चर्चेमधून काही आपल्याला निष्फळ किंवा लेखी आश्वासन मिळालेलं आहे का? मग आपण उठायचं आहे का? म्हणून ही आता शेवटची लढाई आहे, कारण येणारा हा महिना हा म्हणजे सणासुदीचा महिना आहे. आता काही दिवसात रक्षाबंधन आहे, गोकुळाष्टमी आहे, पोळा आहे आदी गोष्टी. म्हणून हे पोलीस प्रशासन किंवा संबंधित अधिकारी आपल्याला पुन्हा आंदोलनाला परवानगी देतील का? म्हणून आता ही शेवटची आर या पार तन मन धनाने हे शेवटची लढाई लढावी लागणार आहे. आपले काही बांधव हे तिथं उंटाळू छळे हाकण्याचं काम करतायत, त्या बांधवांना पण तुम्ही पण सांगा की जर का लढाई जिंकायची असेल तर आपण सर्वांनी एकीने लढा दिला पाहिजे. त्या लोकांनी सुद्धा इथं यायला पाहिजे, यायला पाहिजे का नाही?
म्हणून सांगतात, नजर को बदलो नजारे बदल जाएंगे, नजर को बदलो नजारे बदल जाएंगे, सोच को बदलो सितारे बदल जाएंगे, बस अपने रुख को बदलो किनारे अपने आप मिल जाएंगे. म्हणजे आम्हाला हक मिळायचे असेल तर आपली एकताशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून आपले हक, आपले अधिकारी, संविधानिक अधिकारी आपल्याला जे काही आपले रोजंदारी बांधवांचं आहे, जे काही आपण एक वर्षापासून ते पुढे 2 असेल प्लस 9 असेल, ह्या सर्व रोजंदारी वर्ग 3 वर्ग 4 यांना आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे. केवळ 3 9 वाल्याने भेटला तर चालेल का? मी 9 प्लस आहे, मला मिळालं तर मी घरी जायचं का? मी पण इथंच असला पाहिजे. जे काही आहे इतर बाहेर स्रोत प्रक्रियाने ज्याचे नाव तिथं गेलेलं आहे, अरे त्यांना ते शिक्षित आहेत रे, अडाणी नाहीत. तेही MA B.Ed B.Ed D.Ed झालेले, CPH झाले, त्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे शासनाच्या निर्णयानुसार. तेही कोणी आहे? कमिशनर मॅडमचा आदेश आहे, सचिव मॅडमचा आदेश आहे, आदिवासी मंत्र्यांचा आदेश आहे. ती कंपनी का बापाची आहे आपल्या? ती शासनाची अधिकृत संस्था आहे का? मग तिथं काय लिहिलेलं आहे? तात्पुरत्या स्वरूपात. तात्पुरत्या स्वरूपात एवढं वाचून जरी आपण त्या ठिकाणी कामाला जात असेल तर यासारखं दुर्दैव नाही. म्हणून शासनाला हेच आहे, तोडा फोडा राज्य करा. अर्धे पहिले 9-10 वाल्यांना आपल्यातून साईडला केलं, नंतर काही ना बाहेर स्रोतून मधून केलं, परंतु ते सुखी आहेत का? ते आपल्यापेक्षा दुखी आहेत. ते जरी जाता शिकवायला तर त्यांना वाटतं पगार मिळेल का याची गॅरंटी नाही, कारण ते तात्पुरत्या स्वरूपात आहे. म्हणून आपण कुठेतरी थोडा आशावादी राहूया, कारण शिक्षक आहोत आपण, आशा सोडायची नसते. आज सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले आदिवासी विकास मंत्री सन्माननीय आदरणीय उईके साहेब आणि संबंधित अधिकाऱ्यांची आज 3 वाजेपर्यंत आपल्या निर्णयाबाबत ते सविस्तर त्यांची चर्चा आहे. त्यांचं लाज वाटते, त्यांनाही लाज वाटायला पाहिजे की वेळेवर चर्चा कशाला. आता मुख्यमंत्री मोठा असतो का आदिवासी विकास मंत्री मोठा असतो? आपण कोणाच्या दालनात गेलो होतो? मग आणखी पुन्हा चर्चा करायची गरज आहे का? मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं होतं ना, तुमच्या प्रत्येक वर्ग, वर्ग 3चा असेल, वर्ग 4चा असेल, तो 9 वर्षवाला असेल किंवा 1 वर्ष किंवा 6 महिन्यावाला असेल, त्याच्यावर मी अन्याय करणार नाही. असं कोण म्हणालं? मुख्यमंत्री. ऑन the record आहे का नाही? मग आता पुन्हा मुख्यमंत्रीला हे काय माहित, तो आता जवळचा असेल काय माहित, आता त्यांचं काय असेल हे आता सांगता नाही, परंतु त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे. त्या दिवशी आपण वेळोवेळी त्या सचिव सकारात्मक नाही, मुख्यमंत्री सकारात्मक आहेत. जेव्हा हे सकारात्मक व्हायचे आपले प्राध्यापक उईके साहेब, तेव्हा सचिव सकारात्मक नाही होते, परंतु त्याच्यावर तर सर्व झालं. त्या दिवशी फक्त कोण अनुपस्थित होते? फक्त आदिवासी विकास विभागाचे आदिवासी विकास मंत्री हे त्या दिवशी नव्हते. पण मग चाल आज चर्चा होत आहे, चर्चा दगा फटका झाली तर मग पळून जायचं का? पुन्हा इथं रस्त्यावर येणार आहे मॅडम गुप्त शाखेचे आहेत, त्या अत्यंत प्रमाणिक काम करतात. त्यांचं पोलीस डिपार्टमेंटच्या त्या ताई बसलेल्या आहेत, तिथं पोलीस साहेब बसलेले आहेत, त्याच्यासाठी एक सन्मानाने जोरदार टाळ्या वाजवूया.